आता ना हे बी जायले गावामध्ये, आता जसं आराम करते, आता काही टेन्शन नाही. मरून जाते, येतच नाही ते लवकर ना, तर मग एक दोन झोपा होऊन जाते ना आरामशीर. काय नुसतं काम काम काम, नुसतं येड्या आणि काम आहे मला. ते तांबाटी लावल्यापासून तर जरशी का जीवाला सुख नाही. नुसतं तुला सोना करतो आणि तुला हे करतो आणि काय नाही. मस्त झोपून घेते आता.
जायला आता ना हे तामट तोडायच लागा त्या. मला मला ना ड्युटीवर गेलो तरी मी तामट तोडायला चाललो, हिचा तर पत्ता नाही. अख्ख्या घरी पाहिलं कुठं गेली काय मा- मळ्यातच बसली का कोणत्या मैत्रिणीला भेटाय गेली काय माहिती. आता आहे ना जातो मळ्यामध्ये, काय कॅरेट तिला सा पन्नास एक जाळ्या अं, अं, मळ्यात नेऊन ठेवले मी कालच, आणि दोन जाळ्या एवढ्या ठेवल्या तिनं. काय ते काय रे बा बकुळे बकुळे ते
काय
काय वा म्हणजे आता तू अं, झोपा घेऊ राहिली काय?
काय आले तुम्ही?
कवा आले म्हणजे एक तास झाला मी तुला घरी पाहिलं, तुझ्या मैत्रिणीला दोन तीन फोन केले, म्हणलं तिकडे आली का रे? नाही म्हण, मग तू तर इकडे येऊन झोपली.
ये एक तास काय आता पडले मी एवढ्यात.
आता पडली का?
हा.
पण मग आता हे पडायचा टाइम आहे का आपल्याला? तुला माहिती ना सोन्या एवढा भाव आला, आपल्याला तामट कुडायचे होते, तुला सांगून गेलो होतो मी.
माय काय कामाची ते?
काय कामाचे म्हणजे?
मग
तुला सांगेल ना टामटाचा पैसा झाला तुला पाच तोळे सोनं करतो.
पाच वर्ष पण तेच ऐकू राहिले मी.
हा तवा तामट्याला सोना एवढा भाव नव्हता, आता दीडशे दोनशे रु- रुपये किलो जाऊ राहिले आपले टामट.
पाच वर्ष हाय दीडशे रुपये किलो टमाटे, पण ते पैसे तुम्ही आले का लोकांना अजून वाटून देते.
अरे एवढ्या खुड्यामध्ये तर आपल्याला दहा पाच लाख झाले ना, उद्या तुला डायरेक्ट सोन्याच्या दुकानात इड इड एवढ्या खेड्यावर नाही, डायरेक्ट तुला नाशिकला नेतो.
हा हा का?
हा ठक्कर चिडून बनवून आणतो.
हा हा पैसे आले की व्याजून वाटून द्यायचे नाही का?
काय
टमाट्याची पट्टी आली तर घरी तरी येते कधी?
मग ते बी व्याजाने वाटले, मग ते पैशाला पैसा जोडीत राहतो मी, काय मी स्वतःला खातो का?
आणि मग मला कधी मला कधी सोनं करणार मग?
तामटाचे पैशाची पट्टी उद्याची
कधी खेर फार राहिल्यावर का?
कसं काय? आणि ते तो जो बदला आहे ना त्याचे अख्खे सोनं करणार आहे, मोठ्या टामटाचे पैसे मी ठेवणार आहे घरी.
हा व्याजून वाटाल तुम्हाला.
मग मा तो धंदाच आहे ना,
तुमचा धंदा आहे, माझ्याकडून नुसतं काम करून घेत, पर वाकडी झाली मी काम करू करू.
मा बिझनेस आहे तो. अरे पण मी काय गावातल्या लोकांना थोडा नेऊन देतो, आपल्याच कुटुंबाला आणतो ना चार रुपये तयार करून.
आता आहे ना तुम्हीच तोडायचे, तुम्हीच विकायचे, तुम्हीच पैसे घ्या, मला एक रुपया देऊ नका.
का बरं?
ते सोन्याच्या लालचीन मी लय काम केलं.
हा पण अरे पण आता आहे ना ते तामट आहे ना, दिसाड जर तोडले नाही ना ऑटोमॅटिक पिकून गळून जातात, त्याला मग पैसे नाही भेटणार.
हा हो आता परवा तर तोडले ना, झाले चार दिवस आता.
परवा तोडले ना मग लगेच आज तोडायला लागते ना, तर अख्ख्या वावरात सगळं लाल लाल वावर होऊन जाईल ना, तिकडे मार्केटला घेणार नाही.
हा मला पैसे असेल का?
तुला आहे ना निम्मा निम पैसे मी सांगेल तुला, निम्मे पैसे देतो, बदल्याचे सगळे तुलाच घे, मोठा तामटच फक्त मला ठेवतो मग.
हा. नाही मला ना एवढे नाही लागत, मला फक्त गंठन करून द्या पण बाकीचे पैसे तुम्हीच घ्या.
हा चालेल मग पाच तोळ्याचं गंठण करून देतो.
हा चाल चाल.
हा चाल घे मग, एक तू कॅरेट घे, एक मी घेतो. हा आता बकुळे त्याला एवढी आडून पाहिली पाहू राहिली तशी काय तू लोकांच्या खा प्यायला जाते का?
काय आता तुमच्याच घरी खाते पण मग मी नुसतं काम करू याडे लोक तुमच्या बाय ना हातात अंगठ्या गळ्यात चैनी.
बरोबर आहे, पण मग आता मला शेवटी सावकाराची भूमिका मला जावं लागत आहे, मला तसं लोक मानते ना पैसेवाला.
हा आपलं आपलं कळत.
असं नाही राहत शेवटी तुला माग बी मी ते एक वस्तू कानातलं केलंच होतं ना.
हा घेतलं मी परत गाण ठेवायला.
हा मग ठेवायलाच लागत ना.
हा
चाल बरं आता वावरामध्ये.
चला. ट्रॅक्टर कुठं लावलं?
ट्रॅक्टर त्या बाजूने मकाच्या.
तिकडे आहे का?
हा
तुम्ही तर गावात गेले होते ना?
गावात गेलो तर त्या व्यापाऱ्याचा फोन म्हणतो, अरे गावात गेलो होतो पण त्या व्यापाऱ्याचा फोन आला, तो म्हणा पन्नास एक जाळ्या तोडून ठेवा, मला अर्जंट भिवंडीला पाठवायचे.
हा काय मग? हा हा का?
हा
चला ना पन्नास जण आता.
तो बायकाला पाठव, भिवंडीला पाठव, आपल्याला काय करायचं बकुळे, पैशाशी घेणं आपल्याला नाही तर तो इड किरकोळ गाव बाजारात इकू, आपल्याला काय घेणं आहे?
हो पण मग
आपल्याला फक्त वावराच्या बाहेर इड माल काढून द्यायचा आणि कॅश जागेवर घ्यायचे.
पैसे पण सकाळी सांगितलं असतं तोडून मोकळं झालं असतं ना आता लोक.
तुला माहिती नाही, दरवर्षी आपण तामटक करतो आणि तारी वडितो, बांबू रवितो, मोकार आत बतून फेकून देतो आणि पैसे नसले का आपण तिकडे जाऊन खाली करून येतो.
हा हा
आणि दरवर्षी फेल होतो. या वर्षी ना कसे कवाय ना दहा पंधरा पांड कवाय ना लावले ना, सोन्या एवढा भाव आहे त्याला आज दोन.
हम्म हा चला ना आता.
चाल ना आता वावरातच चालायचं म्हणे, तो रस्त्यानंच चालली आणि झोपती, लक्ष नाही तो आणि जायचं पटक्यात तोडायचे
ऐक
हळूच हळूच पायाला टोचन बघा.
हम्म
बकुळे
का
अरे रोटा कोणा मारला वावरात?
टमाटे?
द्यायला तांबाट्या तांबाट्याला तर रोटा मारून दिला
अहो सकाळी होते, मी आले इथून चारा नेला.
कोणा तरी आपल्या दुश्मनानेच काम केलं बाकी.
ही काय कुचितपणा केलं बाई आता. यो लय पैसे पाहत होते ना आपल्या.
अरे तू नुसते झोपा घेते, लक्ष ठेवायचं काम कोणाचं आहे?
अहो मी लक्ष देतो, सकाळी चारा नेला बाई इथून.
आता त्या व्यापाऱ्याला मी काय सांगू, तो म्हणा पन्नास एक जाळ्या तोडून ठेवा.
व्यापाऱ्याचं मरू जायचं, आपले पैसे नुकसान झाले त्याचं काय?
नुकसान झाली म्हणजे हे कोणा केलं असन? तो काय अंदाज आहे, तो काय अंदाज आहे कोणा केला असन?
हो का
हे
भाऊ बनते दुसरं कोणी?
भाऊ बंद की ना
ते शिरप्याचंच काम झालंय. शिरप्या माहिती ना तुम्हाला कसं आहे?
शेरप्या नाही, त्या बाब्याला असं वाटलं असन बकुळी जरा आपल्यापेक्षा जास्त पैशावाली झाली ना, उद्या आपल्याला चहा पाण्याला बोलवायची नाही, म्हणून त्याने हे कांड केलाय.
मग हा हे बाब्याचं काम आहे, पण बाब्याला ट्रॅक्टर येत नाही, शिरप्याला येतं.
हा बाब्याला जरी ट्रॅक्टर येत नाही ना, बाब्याने शिरप्याला बोलून आणला असन आणि सांगितलं असन, दोघांनी मिळून केला असन, नाही तर मग
चला बरं शिरप्याच्या घरी जाऊ आपण पहिले.
ते कॅरेट घे पहिले.
हा चला.
आता लगेच पोलीस केसच करतो त्याच्यावर.
हा चला. हे काय माझ्या लाखाचं नुकसान झालं तुमचं.
हा त्याला सोडितच नाही मी आता. हा तू आता पण नको त्याला सोडा, जामीन करा बघ आता, त्याला डायरेक्ट दोघांना गुंतवून देतो, कोणाचा ट्रॅक्टर असू दे.
नाही नाही चला. हा चला.